नमस्कार सर्वांना, एक चांगली आणि आनंदाची बातमी आहे की जे पहिल्यांदा जे केंद्र सरकारने आयुष्मान भारत योजना चालू केली होती, त्यामध्ये पाच लाखापर्यंत जी सूट दिली होती. कोणती सूट दिली होती हॉस्पिटलला? मग तुम्हाला काही गंभीर आजार झाला असेल, काही ऑपरेशनचा असेल, ऐका नाही, इतर काही गोष्टी तुम्हाला पाच लाखापर्यंत सुटीमध्ये दिल्या दिल्या होत्या. त्या आयुष्मान कार्ड काढण्यासाठी तुम्हाला काय करावं लागत होतं? सेतू सुविधा केंद्रामध्ये जावं लागत होतं, ते कार्ड काढायचं. त्यानंतर मग तुमचं त्या यादीमध्ये आयुष्मानमध्ये नाव आहे का नाही, आहे का नाही, हे व वरतून सगळं केंद्र सरकारच करत होतं. त्यामुळं आता काय झालेलं आहे, पहिलं ज्यांचे आयुष्मान कार्डामध्ये यादीमध्ये नाव आहे ते पिवळं रेश राशनधारक आहेत, ते ज्यांचं पिवळं राशन आहे, दारिद्र्य रेषेमध्ये नाव आहे, अशा लोकांचं त्या यादीमध्ये काय येत होतं, नाव येत होतं. त्यानंतर आता केंद्र सरकारने काय केलेलं आहे, केसरी राशन धारकांनासुद्धा काय केलेलं आहे, ही योजना दिलेली आहे. म्हणजे ज्यांच्याकडे केसरी राशन कार्ड आहे अशांनासुद्धा काय करता येणार आहे, आयुष्मान कार्डाचा लाभ घेता येणार आहे. मग तुमचा पाच लाखापर्यंत जे गंभीर आजार असतील ना, त्यासाठी तुमचं काय होणार आहे, ही योजना चांगली आहे. ज्यांना काही ऑपरेशन वगैरे का करण्यासाठी ज्यांच्याकडे पैसे वगैरे नाहीत, असं हॉस्पिटलमध्ये हे जर कार्ड असेल कोणतं आयुष्मान, तर तुम्हाला काय होणार आहे, पाच लाखापर्यंत सूट मिळणार आहे. त्यामुळं मग जे सर्व केसरी राशनधारक आहेत, आपल्या राशनमध्ये जेवढे व्यक्ती आहेत, जेवढे सदस्य आहेत, त्यांनी काय करायचं आहे, जवळच्या सेतू सुविधा केंद्रामध्ये जायचं आहे आणि जाऊन आपलं आयुष्मान कार्डाची की के वाय सी करायची आहे. आणि ई के वाय सी केल्यानंतर लगेचच आपल्याला आयुष्मान कार्ड काय होत आहे, मिळत आहे. त्याचे खूप मोठे फायदे आहेत, कारण आजार कधी होऊ शकतो हे कधी आपण काहीही सांगू शकत नाही. त्यामुळं ऐन त्या वेळेला आपली धावपळ होऊ नये यासाठी तुम्ही काय करायचं आहे, सर्व लोकांनी काय करायचं आहे, आपलं आयुष्मान कार्ड काढून घ्यायचं आहे वेळेतच. तुम्हाला काय होणार आहे, नंतर कदाचित केसरी राशनधारकांचे हे ई के वाय सी बंदही होऊ शकते आयुष्मान कार्ड काढण्यासाठी, आहे का नाही. त्यामुळं मग सध्या तरी ती चालू आहे स्कीम. तुम्ही काय करायचं आहे, ज्यांना पाच लाखापर्यंतचा हॉस्पिटलचा ऑपरेशनचा वगैरे लाभ घ्यायचा आहे, असे सर्व शेतकऱ्यांनी तुम्ही काय करायचं आहे, ई के वाय सी करून घ्यायची, आपल्या जवळच्या सेतू सुविधा केंद्रामध्ये जायचं आहे आणि आपला राशन नंबरवर आपली पूर्ण लोकांचे काय होणार आहे, तर जेवढे सदस्य आहेत राशनमध्ये तेवढ्यांचे काय होणार आहे, ई के वाय सी करायची आहे आणि तात्काळ लगेचच कार्ड काय होत आहे, डाउनलोड होत आहे. तुम्हाला त्याचा लाभही मिळतो. बरेच ठिकाणी काय झालेलं आहे, बऱ्याच लोकांनी असे काय केलेले आहे, तर त्याचा लाभसुद्धा घेतलेला आहे, कारण हा फ्रीमध्ये आहे, शासनाची योजना आहे, शासनाने चालवलेली ही एक नवीन स्कीम आहे. त्यामुळं आपल्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालं तरी पैसे द्यायची गरज नाही. ही एक फ्री योजना आहे शासनाने चालवलेली, गरीब वंचित लोकांसाठी, ज्याचे उत्पादन उत्पन्न कमी आहे अशा शेतकऱ्यांसाठीच ही काय केलेली आहे योजना शा केंद्र सरकार चालवत आहे. ह्या योजनेचा सर्व लोकांनी काय करायचं आहे, सर्व समाज बांधवांनी लाभ घ्यायचा आहे. कारण जे आपल्याला हॉस्पिटलमध्ये खर्च येतो पाच लाख रुपयापर्यंत आहे की नाही, त्याच्या पुढचा जास्तीचा असेल पाच लाखापर्यंत मिनिमम फ्रीमध्ये आहे. त्या पुढचा जर आहे तर मग ती रक्कम आपल्याला भरावं लागते, पण तोपर्यंत तेवढी का होईना रक्कम आपल्याला काय होणार आहे, त्या रकमेतून सूट मिळणार आहे. त्यामुळं मग ह्या योजनेचा सर्व काय करायचं आहे, लाभधारक लोकांनी जे ह्या योजनेमध्ये म्हणजे केसरी राशन कार्ड धारक आहे तो त्यांनी काय करायचं आहे, ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. कारण पहिलं पिवळं के राशन धारकांनाच ह्या आयुष्मानचा लाभ मिळत होता, त्यांचेच कार्ड तयार होत होते, त्यांची ई के वाय सी त्या आयुष्मान कार्डाची होत होती. पण आता केसरी राशन कार्डावाल्याला सुद्धा दिलेली आहे. त्यामुळं सर्वांनी काय करायचं आहे, या योजनेचा आयुष्मान कार्डाचा फ्रीमध्ये आहे. हॉस्पिटल आपल्या जिल्ह्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावर हॉस्पिटल आहेत की तिथं आयुष्मान कार्ड आपलं चालतं आणि फ्रीमध्ये आपल्याला विलाज करून घेता येतं. तुमचं ऑपरेशन वगैरे असेल, कोणताही आजार असू द्या, गंभीर आजार असू द्या, त्याला काय होतं आहे हे कार्ड चालतं. त्यामुळे ह्या कार्डाचा सर्वांनी काय करायचं आहे, लाभ घ्यायचा आहे. ही एक केंद्र सरकारची चांगली स्कीम योजना आहे. कधी काळी ही बंदही पडू शकते. म्हणजे राशन कार्ड जे केसरी धारक आहेत त्यांच्यासाठी ही एक महत्त्वाची आणि अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. कारण ह्याच्यापासून कुणी वंचित राहू नये. एकदा कार्ड निघाल्यानंतर कोणत्याही हॉस्पिटलला तुमचं ते कार्ड जिथं जिथं आयुष्मानचं हे दिलेलं आहे, योजना दिलेली आहे, तिथं सर्व ठिकाणी हे कार्ड काय होतं आयुष्मानचं चालतं. घरातील सर्व सदस्याचे तुम्ही काय करू शकता, कार्ड बनवू शकता. जेवढे राशनमध्ये सदस्याचे नावं आहे तर त्या सर्वांचे तुम्ही आधार कार्डाप्रमाणे राशन कार्ड बनवू शकता. धन्यवाद.